महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालकल्याण अधिकाऱ्याकडून आली आहे मोठी अपडेट. लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची भेट. 14 जानेवारीपूर्वीच मिळणार डिसेंबर जानेवारीचा लाभ. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 10.75 लाख, राज्यभरातील 2 कोटी 69 लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाभार्थी महिलांना नोव्हेंबरपर्यंत लाभ देण्यात आला असून आता डिसेंबरचा लाभ राहिलेला आहे. पुढे 14 जानेवारीला मकर संक्रांत असल्याने लाडक्या बहिणींना 2 महिन्याचा लाभ एकत्रितपणे 8,100 कोटी देण्याचे नियोजन राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाने केले आहे. हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यामध्ये महिला व बालविकास विभागाकडून 2,155 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. आता नव्या मंत्रिमंडळाच्या पुढील बैठकीत 2 महिन्याच्या निधीला मान्यता अपेक्षित आहे. तत्पूर्वी राज्य सरकारने 2024-25 या आर्थिक वर्षात 1 लाख कोटी कर्ज रुपयाचे घेण्यास रिझर्व्ह बँकेकडून मान्यता मिळवली आहे. विधानसभेपूर्वी वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी आठवड्याभराला साधारण 3 ते 4 हजार कोटीचे कर्ज घेण्यात आले, पण आता कर्जाची मर्यादा देखील संपत आल्याने या रकमेचे नियोजन काटेकोरपणे केले जात आहे. अधिक निवडणुकीनंतर आमदारांना देखील विकासकामाचा निधी मिळालेला नाही. जिल्हा नियोजन समित्यांनी निधी प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा लाभ एकत्रितपणे पुढे अर्थसंकल्पित अधिवेशनात 2 महिन्याचा लाभ दिला जाईल, असेही वरिष्ठ सूत्रांनी सांगितले आहे. मार्चनंतर शक्य झाल्यास लाडक्या बहिणींना 1 एप्रिलपासून प्रत्येकी 21 रुपये दिले जाऊ शकतात, असेही सांगण्यात आले आहे. पडताळणी निश्चित, पण निर्णयासाठी वेट अँड वॉच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 15 ऑक्टोबरच्या मुदतीपर्यंत 2.75 कोटी महिलांना अर्ज केले आहेत, पण त्यात संजय गांधी निराधार योजनेतील देखील महिला लाभार्थी आहेत. याशिवाय कुटुंबांनी वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाहून अधिक असलेल्या एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांना देखील अर्जदार आहेत. दरम्यान शासनाच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना एकाच योजनेचा लाभ घेता येतो. त्यामुळे अर्जाची पडताळणी निश्चित होणार आहे, पण तुर्तास त्यासंबंधीचा शासन निर्णय झालेला नाही. काही दिवसात जमा होईल लाभार्थ्यांची रक्कम. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींना डिसेंबर महिन्यातील लाभ काही दिवसात अपेक्षित आहे. मंत्रिमंडळाची बैठक पार पडल्यानंतर महिलांना योजनेच्या लाभाची रक्कम वितरित होईल. दरम्यान योजनेतील लाभार्थी अर्जाच्या पडताळणीसंदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. प्रसाद मिरकेल, महिला व बालकल्याण अधिकारी, सोलापूर.